नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वक्फ विधेयकावरती आता वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सगळी चालू आहे. महाराष्ट्रातून दोन म्हणजे एकतर शिवसेना उबाठा, त्याचा जो रोज सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा आहे, असे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी अकलेचे तारे तोडलेले आहेत. गरीब मुसलमानांची जमीन कशी हिरावून घेणार आहे आणि ती जमीन विकून पैसा कसे अमित शहा करणार आहे, जसं काय ती जमीन अमित शहाच्या आणि मोदीच्या खिशामध्येच चाललेली आहे आणि ते त्याचे तुकडे करून विकणार आहे. दुसरा आरोप अर्थात नेहमीप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे, म्हणजे जी जिची राजकीय ताकद किंचितही उरलेली नाही असे प्रकाश आंबेडकर त्यांचे नेते यांनी असा केलेला आहे की हा कसा दलितांवरती अन्याय आहे, आदिवासींवरती अन्याय आहे, पुन्हा तेच गरीब मुसलमानांची भाषा. त्यांच्या दोघांचे ट्विट आणि बातम्या जिकडे तिकडे उपलब्ध आहेत, तुम्ही जरूर बघून घ्या. ही मानसिकता काय ते एकदा समजून घ्या. संजय राऊतांच्या बाबतीमध्ये काय, आता त्यांचं तर जाऊ द्या, ते काय बोलतात काय हसाव करडाव ती गोष्ट वेगळी. अरविंद सावंत त्यांचे नेते एक विधेयक एक दुरुस्ती सुचवतात, मग ती मागे घेतात. ते काय बोलायला लागले, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांचं प्रत्यक्ष काय नियोजन आहे, काही कळायला मार्ग नाही. की जे के शिवबाठा संसदीय गटाचे नेते आहेत, आठ यांचे खासदार आहेत संसदेमध्ये, त्याचे हे नेते आहेत आणि यांना काहीच मांडता येत नाहीये. उलट तुम्ही जर बाळासाहेबांचा वारसा तुम्हाला सांगायचा होता तर तुम्हाला सगळ्यात मोठी संधी होती, तुम्ही इंडिया आघाडीतून बाहेर पडून या वक्फ विधेयकाला सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं मांडले त्याला पाठिंबा द्यायचा होता. ही जर आठ मतं तिकडे आली असती तर त्यांचा काही फरक पडला नसता. म्हणजे आत्ताच्या ज्या सत्ताधाऱ्यांना आहेत त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं आपल्याकडे राखून हे सिद्ध करून दाखवलं की आमच्याकडे जे काही कामचलाऊ बहुमत पाहिजे दोनशे बहात्तरचं, त्याच्यापेक्षा हे सोळा खासदार जास्त आहेत, हे सिद्ध करून दाखवलं त्यांनी. अशा वेळी ह्यांना संधी होती. तुम्ही सध्या जिथं बसलेला आहात त्याची तर म्हैस पाण्यातच आहे त्या इंडिया आघाडीची. औरंग्याच्या कबरीवरून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं वाद झाला त्यामध्ये सगळ्यात जास्त गोची ही प्रत्यक्ष शिवबाटाचीच होऊन बसलेली आहे. मग तुम्हाला त्या पार्श्वभूमीवरती अशी संधी होती की तुम्ही स्वच्छपणे जी भूमिका घेतलेली हिंदुत्वाची किंवा बाळासाहेबांनी जी घेतली होती, तुम्हाला जर त्यांचा वारसा सांगायचा असेल तर तुम्हाला या वक्फ विधेयकाला पाठिंबा देण्याची देणं भाग होतं. तुम्ही ते तसं केलं नाही, तुम्ही आजची संधी घालवली आणि आता तुम्ही असं म्हणतात की ह्या जमिनी शासनाला लुटायच्या आहेत आणि तुम्हाला काय लुटून खायच्या आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो आकडा आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये मांडलाय, आज परत सांगतो, दोन हजार तेरा पर्यंत, एकोणीसशे तेरा ते दोन हजार तेरा शंभर वर्षामध्ये अठरा लाख एकर जमिनी होत्या वक्फकडे. आणि त्याच्यानंतर जेव्हा कायद्यामध्ये दुरुस्ती आली आणि सरकारी काही जमिनी तिकडे गेल्या, त्या सगळ्याच्या त्यांची संख्या झाली एकवीस लाख एकर नवीन जमिनी मालमत्ता.
म्हणजे ह्या सगळ्या वक्फ बोर्डानी गेल्या दहाच बाराच वर्षामध्ये एकवीस लाख एकर नव्यानं जमिनी घेतल्या. आता साधा प्रश्न आहे, ह्याच्यातल्या किती जमिनी आत्तापर्यंत वक्फनी गरिबांच्यासाठी वापरल्या, गरीब मुसलमानांच्यासाठी वापरल्या? याच्यामुळे जे सच्चर कमिटीमध्ये वास्तव जे समोर आलं होतं, दहाक वास्तव, की मुसलमानांची सामाजिक परिस्थिती कशी घसरलेली आहे, आर्थिक परिस्थिती कशी घसरलेली आहे. मग जर वक्फच्या जमिनीमध्ये जवळजवळ दुपटीनं वाढ झाली होती गेल्या दहा बारा वर्षामध्ये, तर त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीमध्ये का नाही बदल झाला? संजय राऊत कुठल्या तोंडाने विचारायला लागलेत हे अमित शहांना आणि सत्ताधाऱ्यांना, की जेव्हा की त्याच्यातला दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्ही स्वतः त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये होता, केंद्रामध्ये काय होता, राज्यामध्ये सुद्धा होता. महाराष्ट्रामध्ये वक्फच्या जमिनी ज्या आत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, बारा वर्षामध्ये ज्यातले पाच वर्ष तुम्ही प्रत्यक्ष भाजप बरोबर सत्तेवरती होता, वरती होता आणि खाली पण होता, मग त्या सगळ्या काळामध्ये तुमच्या म्हणण्याप्रमाणेच्या गरीब मुसलमानांचं काय तुम्ही भलं करू शकलं तुमच्याकडून सांगा. भाजपचं नंतरची गोष्ट, भाजप तर आरोपच करतोय की हे काही कामाचं नाही म्हणून. प्रकाश आंबेडकरांनी ह्याचं उत्तर द्यावं. प्रकाश आंबेडकर जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पासून सार्वजनिक राजकारणामध्ये अगदी अग्रेसिव्ह पूर्णपणे समोर असे राहिलेले आहे. त्या सगळ्याला आता चाळीस वर्ष होत आहेत. प्रकाश आंबेडकरांनी ह्याचं उत्तर द्यावं की गेल्या चाळीस वर्षांमध्ये ज्या काही जमिनी वक्फला दिल्या गेल्या त्या जमिनीतून कुणाचं कुठल्या गरिबाचं भलं झालं? तेच कशाला, मी त्यांचाच एक प्रश्न उपस्थित करतो. गायरांच्या जमिनी दलितांना द्या असं आंदोलन यांनी सुरुवातीला, म्हणजे मला वाटतं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची गोष्ट आहे, गायरान जमिनीची परिषद ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ह्याच प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली होती. राजकारणात स्वतःचं स्थान निर्माण केलं. ह्या सगळ्या गायरांच्या जमिनी गावच्या सगळ्या ज जनावरांच्या चराईची जागा होती. ती चराईची जागा असल्यामुळे दूध दुभतं जे होतं ते ज्याच्याकडं दूध दुभतं म्हणजे दुभते जनावर आहेत त्यांना ते सोपं जायचं, कारण की त्यांची चराई पूर्णपणे बाहेर व्हायची. राखोळीसाठी जी मुलं असायची गुराखी म्हणून काम करणारे ती मिळायची आणि त्या सगळ्यातून ज दुभतं जनावर जे शेतीसाठी आणि त्यासाठी वापरायचं त्याचा एक मोठा भाग त्याच्या चराईचा वगैरे गायरांच्या जमिनीवरती भागायचा. गावाच्या त्या सार्वजनिक जमिनी होत्या. यांनी आंदोलन काय केलं, या गायरांच्या जमिनी भूमिहीन दलितांना दिल्या पाहिजे. एकीकडून सगळ्यांना चांगलं वाटलं, दलितांना ह्या जमिनी दिल्या गेल्या. गावोगावच्या गायरांच्या जमिनी जवळपास संपुष्टात आल्या, कारण की त्या जमिनी इकडे दलितांना दिल्या गेल्या. आत्ताची परिस्थिती अशी आहे की जे मूळचे शेतकरी होते त्यांची शेती संकटात आलेली, त्यांना दुभतं जनावरं किंवा शेतीसाठी लागणारे जनावरं सांभाळणं शक्य नाही, की जे जनावरं आधी गायरांवरती चरत होते.
घरी चारा विकत आणून त्यांना खाऊ घालणं आणि शेतामध्ये जर पिकवायचं म्हटल्याच्या नंतर कोरडवाहूच ज्वारी किंवा बाकीच्या गोष्टी ज्या घ्याव्या लागतात किंवा कडूळ पेरावं लागतं, त्यासाठी परत जमिनीचा एक हिस्सा ठेवावा लागतो आणि आहे त्याच्यातच भागणं, हे कसं भागवायचं, हे सगळं संकट. आणि तुम्ही ज्याच्या ज्या गावच्या जमिनी घेतल्या तिथे निर्माण झालं आणि ज्यांना जमीन दिल्या त्या दलितांनी बहुतांश वेळी गाव सोडून दिलं, त्यांची पुढची पिढी बाहेर पडली. त्या दलितांच्या गायरांच्या जमिनी ह्या बहुतांश जमिनी एक तर वहितीखाली नाही आहेत किंवा त्यांना वहिती परवडत नाही आहे. जे शेतकऱ्याचे हाल तेच ज्याला नवीन शेती आली त्याचे पण हाल. याचं काय उत्तर प्रकाश आंबेडकर देणार आहेत? हा एक गंभीर प्रश्न जमिनींच्या बाबतीमध्ये तयार झालेला आहे की जेव्हा जेव्हा वक्फ सोडाच, सरकारने ज्या जमिनी अधिग्रहित केल्या त्या जमिनीचा उपयोग करून त्याच्यामधून उत्पन्न काढून सरकार स्वतः काहीही करू शकलेलं नाहीये. कृषी विद्यापीठाचं ज्वलंत उदाहरण आहे. माझं जे मूळ गाव आहे परभणी, त्या ठिकाणी आणि त्याच्या परिसरामध्ये हजारो एकर जमीन, बारा तेरा हजार एकर जमीन ह्या कृषी विद्यापीठाला दिल्या गेली. आज तागायत कृषी विद्यापीठ स्वतःच्या पायावर उभं राहू शकलं नाही. मग जर या पद्धतीने त्या जमिनीवरती उत्पन्न तुम्हाला काढताच नाही आलं, सरकारने अधिग्रहित केलेल्या जमिनीवरती, मग आज जेव्हा वक्फकडे मोठ्या प्रमाणात जमिनी, त्याचा कुठलाच उपयोग या वक्फने केलेला दिसलेला नाही, कारण की त्याच्यावरचं उत्पन्न सरकारला मिळालेलं नाही. मग जर आता या नवीन कायद्याप्रमाणे सगळ्या जमिनींची मोजणी होणे, सगळ्याचं सगळी नोंद होणे, त्याच्याप्रमाणे एकतर त्या कशाचे त्याचं स्वरूप काय आहे ते कळणे आणि उद्या जर त्याचा वापर करायचा म्हणलं तर ह्यांची नेमकी तक्रार काय आहे? जेव्हा की गायरांना जमिनी देऊन पाहिल्या दलितांना त्याचा काही उपयोग झाला नाही. सरकारने स्वतः प्रत्यक्ष वेगवेगळ्या प्रकल्पासाठी जमिनी अधिग्रहित केल्या, त्याच्यातल्या दोन तृतीयांश जमिनी पडू नये त्याचा उपयोग झाला नाही. वक्फनी सुद्धा अशाच पद्धतीनं जमीन हबकल्या आणि त्याचा काही उपयोग केला नाही. आता या सगळ्या मुळात जमिनीच्या व्यवहाराचाच पुनर्विचार करायची वेळ आलेली असताना त्या दृष्टीनं वक्फचं हे विधेयक वेगळं पाऊल आहे हे समजून घेणार की नाही? संजय राऊतांच्या अकलेबाबत आम्ही बोलायची गरज नाही. प्रकाश आंबेडकर सारखे बुद्धिमान असलेले नेते सुद्धा या झपटमध्ये अडकताना अशा पद्धतीनं बोलतात, कमाल आहे. बघूयात आता तर फक्त कुठं वक्फच्या जमिनीचं जी अडकून पडलेले आहेत ते सोडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. माझं त्याच्या पुढे जाऊन आव्हान आहे, संपूर्ण जमीन धारणा कायदा बदलणे, जमिनीचं मोजमाप होणे आणि सरकारी कामासाठी प्रकल्पासाठी अधिग्रहित केलेल्या सगळ्याच्या सगळ्या जमिनीचं परत सर्वेक्षण होऊन जर त्या वापरात नसतील तर त्या मूळ मालकाला वापस करणे किंवा त्याची तशी प्रक्रिया सुरू करणे या सगळ्याची गरज आहे. वक्फ विधेयकाने ह्या चर्चेला तोंड फोडले हे चांगली गोष्ट झाली. या दृष्टीने सगळ्यांनी विचार करून याच्यावरती काय पाऊल उचलता येईल याच्या बाबतीमध्ये आता मांडणी करण्याची गरज आली. इथेच थांबूया. धन्यवाद.